आणि पंधरा नोव्हेंबरला पडला तर कवळा येणार का नाही पंधरा नोव्हेंबरला पक्क होणार नाही एक टक्का तर रिकवरी वाढवलं नाही झाली तीनशे साठ तीन हजार दिलं तीनशे साठ झालं आता एकशे चाळीस मला बोला करता येत नाही तर काय सांगते ती चीज कळत पाहिजे देऊ शकतो नाही सर तीन द्यायचं सांगा ना माझं थी? चार हजार पाच हजार आठ हजार काय म्हणजे ती काय म्हणली एक पण माझं म्हणणं तुम्ही ना आमचं दोन रुपये तुमच्या पैसा रेसच ना आपली भूमिका दोन रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे